अजून मायबाप म्हणून आम्ही तुमच्या पाया पडतो साहेब.
हे अशोभनीय वक्तव्य या राज्याचा गृहमंत्री करतो, यापेक्षा दुसरी खेदाची बाब कोणती नाही.
सत्ताधारी पक्षामधले जरी असलो तरी आम्ही या शासनाच्या या ज्या धोरणाचा तीव्रपणे निषेध.
आपण जी मागणी केली ते त्यांनी त्यांच्या समोर नाही सांगितली. यांना जसं यांच्या घरून द्यावे लागते.
800 शेतकरी या लाभापासून त्यांनी वंचित ठेवण्याचं पाप या बोदमनूर गावामध्ये केलेलं आहे.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण स्वप्न नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलं आणि जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. आणि विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज 1 तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची 1000 लिटरची टाकी भरते वर. कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.
मी मनूर बुद्रुक, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव येथील सर्व शेतकरी बांधव आहे. खरं तर सप्टेंबर महिन्यामध्ये जे अतिवृष्टी मनूर बुद्रुक या गावामध्ये झाली होती, त्या गावाचा शेतकऱ्यांनी पंचनाम्यासाठी माननीय तलाठी साहेब मनूर बुद्रुक यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता माननीय तलाठी साहेबांनी कुठलाही त्याला प्रतिसाद दिला नाही व शेतकऱ्यांची मागणी अशी होती की आमच्या शेतामध्ये या आणि पंचनामा करा, परंतु तलाठी साहेब स्पॉट पाहणीसाठी शेतात आले नाही व परस्पर पंचनामे करून एक गावातील जवळपास 800 ते 900 शेतकऱ्यांपैकी फक्त 105 शेतकऱ्यांचे खात्यावरती पैसे आतापर्यंत जमा झालेले आहे. परंतु जवळपास 800 शेतकरी या लाभापासून त्यांनी वंचित ठेवण्याचं पाप या बोदमनूर गावामध्ये केलेलं आहे. म्हणून अशा तलाट्यावर प्रशासनानं कारवाई करून त्यांना निलंबित करावं आणि उर्वरित शेतकऱ्यांना जे आज त्यांच्या मुलाबाळांची दिवाळी अंधारात साजरी झालेली आहे, परंतु या सारख्या अधिकाऱ्यांना जर शेतकऱ्याचे प्रश्न गंभीर वाटत नसतील तर हे जर कुठल्याही राजकीय लोकांच्या किंवा राजकीय पुढाऱ्यांच्या ऐकून जर असे पंचनामे करत असतील तर अशा प्रशासकीय अधिकाऱ्याचा आम्ही पहिले जाहीर निषेध करतो आणि उर्वरित शेतकऱ्यांना तात्काळ प्रशासनाने न्याय द्यावा एवढीच विनंती या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतकऱ्या बांधवांच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला करत आहे.
तहसील कार्यालय बोदवड येथे मनूर बुद्रुक येथील सर्व ग्रामस्थ शेतकरी भगिनी या ठिकाणी याकरता आज आम्ही जमा झालेले आहे आणि निवेदन देत आहे तहसीलदारांना की काल जो ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि त्याआधी तुषारनं ज्याप्रमाणे विषेद केलं की काही ठराविक लोकांनाच तलाठ्याने पंचनामे करून पैसे दिले आणि त्यानंतर आता एका वर्षानंतर परत आमच्या शेतकरी बांधवांवर ढगफुटीचा जे परिस्थिती निर्माण झाली आहे, आमच्या काढणीपूर्व मशागतीच्या तयार होणारा जो माल आहे तो प्रचंड प्रमाणात नुकसान झालेला आहे.
हां, कणसं वाहून गेले, टोंग्याबरोबर पाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये तुंबलं आहे. आणि राजकर्ते एकाकडे म्हणता की तुम्ही वारंवार कर्जमाफी मागता. आम्ही कर्जमाफी मागतो कारण की तुम्ही आमची अडवणूक करता. ज्या ज्या वेळेस आमचा माल निर्यात होतो त्यावेळेस तुम्ही निर्यात धोरण राबवून आमचा माल जो बाहेर जाणार आहे त्याची देशी बाजारामध्ये किंमत पाडून आमचंच तुम्ही कोंडी करता. आणि एकीकडे तुम्ही आमचा पडलेला बाजारभाव देशातल्या जनतेला स्वस्त मिळायला पाहिजे म्हणून तुम्ही कोंडी करता आणि दुसरीकडे म्हणता तुम्ही वारंवार कर्जमाफी मागता. हे अशोभनीय वक्तव्य या राज्याचा गृहमंत्री करतो, यापेक्षा दुसरी खेदाची बाब कोणची नाही आहे. आणि तुम्ही ज्या टायमाला आमच्या मालाला भाव यायला पाहिजे त्या वेळेला तुम्ही आम्हाला भाव देत नाही आणि आम्हालाच उलट म्हणतात की तुम्ही वारंवार कर्जमाफी म्हणता. आमच्या मालाची निर्यात होऊ द्या, आमचा माल पूर्णचा पूर्ण विदेशात पिकू द्या, तेव्हा तुम्ही आम्हाला बोला ना की तुम्ही वारंवार कर्जमाफी करताय. आमचीच अडवणूक करून तुम्ही आम्हाला असे वक्तव्य करतायत. आमच्यावर आसमानी सुलतानी वेगवेगळ्या प्रकारचे किती संकट या शेतकरी झेलून आज रोजी उभा आहे. आज कोणाची या सर्व ग्रामस्थ आहे की ते मनोर बुद्रुकचे सर्व उपस्थित आहे, यांना विचारा कोणाची दिवाळी आज आनंदात गेली आहे का? सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा होत्या, परंतु तरीसुद्धा उभा राहिला. परंतु काल हा अतिवृष्टीचा जो ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे यामुळे प्रत्यक्ष कंबरडं खचून गेला आहे शेतकऱ्यांचं. काढणीपूर्व मशागत आणि येणारा जो हंगाम आहे तो पुढे लांबला, यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि तलाठी अशा प्रकारची जर वागणूक देत असेल तर या संदर्भातलं आम्ही न्याय मागण्यासाठी आज तहसील कार्यालयामध्ये सर्व शेतकरी उपस्थित झालेले आहेत.
या अतिवृष्टीचे ग्रामपंचायतमार्फत मी सरपंचपती म्हणून तहसीलदारांना निवेदन दिलेले होते. माझ्यासोबत आदरणीय भैयासाहेब होते, उद्धवदादा होते. यांच्या समक्ष मी तहसीलदारांना निवेदन दिलं, त्यांनी ते स्वीकारलं. पण सरसकटची आपण जी मागणी केली ते त्यांनी त्यांच्या समोर नाही सांगितली. यांना जसं यांच्या घरून द्यावे लागते शेतकऱ्यांना.
एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज इथं शेतकरी उपस्थित झालेले आहे. मागच्या काळामध्ये तलाठ्याने राजकारण करून काही शेतकऱ्यांना वगळलेलं आहे आणि क्वचित शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे. आज त्याचा निषेध म्हणून इथे हे शेतकरी जमा झालेले आहे. याविषयी आपलं काय मत आहे?
मी तलाठ्याशी या विषयावर बोललो, त्यांनी मला एकच सांगितले, साहेबांनी मला जर परवानगी दिली सरसकटची तर मी सरसकट करून देतो.
म्हणजे याआधी फक्त त्या शेतकऱ्यांचंच नुकसान झालेलं, त्यांचंच त्यांना नावं घेतलं का?
हो.
बाकीच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं नव्हतं.
तो तलाठी 2 दिवस फरार राहिला. शेतकरी काय करतील, ग्रामपंचायत जो याचे फोनला याचे तलाठी सुद्धा फोन उचले ना.
तुमचं काय मत आहे शेतकरी म्हणून की ज्या शेतकऱ्यांचे नावं आलेले नाही त्यांचं नुकसान झालेलं होतं किंवा नाही?
शेतकऱ्यांचं बरेच नुकसान झालेलं आहे, पण यांनी पूर्ण सर्वे केलेलं नाही.
याला जबाबदार कोण आहे?
हे तलाठी याचं
तलाठ्याच्या विरोधात तुमची काय मागणी आहे?
मागणी हेच राहील ना, सरसकट पंचनामे केले पाहिजे.
आसमानी सुलतानी नुकसान, शेतकरी चारीकडून मारला जातो आहे. पीक हातात येत नाही, हातात आलं तर त्याला भाव नाही. थोडंसं पीक आलं, नुकसानचे पंचनामे होत नाही आहे. शेतकरी पूर्णतः आज रस्त्यावर आलेला आहे. इथे तुम्ही शेतकरी सर्व उपस्थित झालेले आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळेल किंवा नाही आणि तुमची काय मागणी असणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचा विषय जर सांगायचा झाला तर शासनाचं जे आळमुठे धोरण आहे, हे धोरण याला कारणीभूत आहे. आम्ही सत्ताधारी पक्षामधले जरी असलो तरी आम्ही या शासनाच्या या ज्या धोरणाचा तीव्रपणे निषेध करतो. आज 5 गावामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ढगफुटी झालेली असताना देखील मी आत्ताच मगाशी तहसीलदार साहेबांशी बोललेलो, तर साहेबांचं म्हणणं असं आहे की मला वरतून आदेश नाही आहे सरसकट पंचनामे करण्याचा. आज 5 गावामध्ये जर ढगफुटी झाले तर तुम्ही 5 गावाचे प्रथमतः तर तुम्ही सरसकट पंचनामे करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, साहेबांशी आता माझी सविस्तर या विषयावर तहसीलदार महोदयांशी माझं बोलणं झालेलं. त्यांचं म्हणणं असं आहे की ज्यांचं पीक उभं आहे आणि ज्यांचं पीक वाहून गेलेलं आहे आम्ही त्यांचेच फक्त नुकसान भरपाईचे आम्ही अंशतः पंचनामे करणार आहे. अहो साहेब, आज रोजी रब्बीचा जो हंगाम आहे, रब्बीचं पीक माझ्या शेतकऱ्यांना शेतामध्ये पेरून ठेवलं आहे, हरभरा पेरून ठेवला आहे, गहू पेरून ठेवला आहे, आज त्याचं काय आहे? तेही वाहून गेलं आहे ना. तुम्ही 2 पद्धतीचे निकष लावले पाहिजे, एक उभ्या पिकाचा, एक आडव्या पिकाचा एक निकष लावला पाहिजे. परंतु आज जे जमिनीमध्ये पीक आहे त्याचाही तुम्ही त्या बियाण्याचा निकष लावा ना. तुम्हाला त्याचा निकष लावायला कोणी हात बांधून ठेवलाय? आज प्रचंड प्रमाणामध्ये इथे जर ढगफुटी झाली, आज कुठल्या पद्धतीमध्ये ते हरभऱ्याचं बियाणं वरती येणार आहे साहेब? हेक्टरी 20 ते 25 हजार रुपयाचं बियाणं आज हेक्टरी आम्हाला पेरावं लागतंय. शासनाचं धोरण याला कारणीभूत ठरत आहे. आज हेच माझ्याकडे आता इथे उभे आहे, तुम्हाला नुकसान भरपाईचे किती पैसे आले आहेत?
3 हेक्टरचे 1700 रुपये.
3 हेक्टरचे 1700 रुपये, 3 हेक्टर.
टिंगल करताय, टिंगल, शेतकऱ्याची टिंगल.
हा, आणि मी यांच्याकडे एक मिनिट, मी यांच्याकडे विचारणा केली, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये प्रति गुंठा. शासन नुकसान भरपाई काय देत आहे आम्हाला? 80 रुपये प्रति गुंठा. 80 रुपये प्रति गुंठा म्हणजे काय? 80 रुपयाचं श्रीमंताचा मुलगा 80 रुपयाचा तुम्ही सेंद्रिय दूध पिताय ना. अहो शेतकऱ्याला तुम्ही पाणी तर पाजा. हा, 80 रुपये प्रति गुंठा आम्हाला जर तुम्ही इथे जर तुम्ही मदत देणार असाल तर हा काय काय प्रकार आहे हा? मारला ना प्रांताकडे तर आपलं ढोकलं जाईल ना.
सप्टेंबर महिन्यात मनूर बुद्रुक गावामध्ये प्रचंड पाऊस पडला. प्रशासनाच्या 65 मिलीमीटरपेक्षा जर जास्त पाऊस झाला तर मागच्या पीक विम्याच्या निकषानुसार सरसकट पीक विमा भेटत होता. पीक विम्याचे ट्रिगर बदलले. प्रशासनानं जो GR पारित केला त्यात बोदवड तालुका सरसकट घेतला. त्यानंतर मनूरमध्ये जे तलाठी महोदय आहे त्या तलाठी महोदयांना सर्व शेतकरी इथे साहेब प्रत्येकाने 10-10 वेळा कमीत कमी फोन केलेला आहे तर तलाठी महोदयांना. एकाचाही कॉल तलाठी महोदयांना रिसिव्ह केला का?
रिसीव्ह केला का कोणाचा फोन?
नाही.
तलाठी महोदयांनी कोणाचाही फोन रिसीव्ह केलेला नाही. तलाठी महोदयांशी बोलणं झालं तर तलाठी महोदय उडवाउडवीचे उत्तर देता, आम्ही तुमच्या शेतातलं नुकसान होईल असेल तर येऊ किंवा तुमचं शेत तिकडे, आम्ही येत नाही. अशा पद्धतीचे एकाही शेतकऱ्याचा पंचनामा केला नाही. आणि जो पंचनामे गावातले 104 लोकांना मदत मिळाली, त्या लोकांचे पंचनामे हे सर्व शेतकऱ्यांचा आरोप आहे की बसून केलेला आहे. म्हणून सर्वात प्रथम अशा अधिकारी जर शेतकऱ्यांना निसर्ग मारतोय, पण प्रशासन जर मायबाप आहे, प्रशासन जर शेतकऱ्यांना अशा पद्धतीने मारत असेल तर सर आम्हाला जीवन जगायचं की नाही हे आता तुम्ही सांगा. खरं तर आम्ही मरणाच्या उंबरठ्यावर आता आहे. एका हातामध्ये आमच्या फाशीचा फंदा आणि दुसऱ्या हातामध्ये आमचं जीवन आहे. तर एक विनंती आहे साहेब की अशा प्रशासकीय अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करा आणि जे उर्वरित लोक लाभापासून वंचित राहिलेले आहे त्यांनाही आपण आपल्या माध्यमातून मायबाप म्हणून आम्ही तुमच्या पाया पडतो साहेब, पण तुम्ही कमीत कमी अशा शेतकऱ्यांचे हे करा आणि सर्व शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना साहेब, सर्व शेतकऱ्यांचे पुनर्पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना लाभ द्या, एवढेच तुम्हाला मायबाप म्हणून एक विनंती आहे साहेब या शेतकऱ्याच्या माध्यमातून.
शेतकऱ्याच्या बांधावर
एक महिना झाले तर लढी हजार नाही आमच्या अधिकार.
सर, एक इथं शेतकरी उपस्थित आहे. यांच्या म्हणण्यानुसार सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे झालेले नाही आहे, परंतु शेतकऱ्यांचं सरसकट नुकसान झालेलं आहे आणि तलाठ्याने वैयक्तिक राजकारण करून काही शेतकऱ्यांना डावललेलं आहे, असं सरळ सरळ येथील शेतकऱ्यांनी आरोप लावलेला आहे. यांच्या मागणीनुसार सदरहू तलाठ्यावर कारवाई करण्यात येईल किंवा नाही, किंवा हे जे शेतकरी यांना न्याय मिळेल किंवा नाही?
याची आम्ही सरकारमार्फत चौकशी करतो आणि त्याच्यानुसार पुढील कारवाई होईल. आणि आजचं तुमचं निवेदन जे मिळालं आहे ते मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देतो आणि प्रांत साहेबांना पाठवून त्यांच्याशी चर्चा करतो.
साहेब, परत पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना मदत द्या.
आणि आता जे पंचनामे करणार आहेत, पण पंचनामे करायचे आदेश दिले काल.
हा. मागचं काय?